आणि यानंतर आता बातमी आहे पुणे अपघात प्रकरणामधली, कारण पुणे अपघात प्रकरणामध्ये अल्पवयीन आरोपीचा जामीन रद्द करण्यात आलेला आहे. या आरोपीची बाल सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. तर बाल हक्क कोर्टानं हा निर्णय दिलाय आणि हा अल्पवयीन आरोपी सज्ञान आहे की अज्ञान हे नंतर ठरवलं जाणार आहे. तर पोलीस तपासानंतर हा निर्णय घेण्यात येणार आहे. आणि या अल्पवयीन आरोपीला अपघातानंतर लगेचच सोडून देण्याच्या निर्णयावर संतापाची लाट उसळलेली होती. त्याला केवळ निबंध आणि पंधरा दिवस वाहतूक पोलिसांसोबत काम करण्याची शिक्षा दिल्यानं संतापाची लाट उसळली होती. कसा असतो बालसुधारगृहातला दिनक्रम, यावर आपण ग्राफिक्स पाहणार आहोत. कारण सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत आवराआवर करून नाश्त्याला पोहे त्या किंवा उपमा किंवा अंडी दूध असं दिलं जातं आणि तपासानंतर ठरणार सज्ञान की अज्ञान. तर पुणे पोलिसांना एका महिन्यात दोषारोपपत्र द्यावं लागणार आहे. त्यानंतर तपासानंतर ठरणार ससून रुग्णालयातील मानसोपचार तज्ज्ञांचा अहवाल सुद्धा सादर करावा लागणार. तर बालसुधारगृहातील प्रोबेशन ऑफिसरचा अहवाल द्यावा लागणार. तीन महिन्यांच्या कालावधीत बालहक्क न्यायालय हा निर्णय घेणार आणि त्यानंतरच ठरणार की तो आरोपी जो आहे तो अज्ञान आहे की सज्ञान आहे.